मित्रांनो, आलेले आहेत आजच्या दिवसाच्या लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आणि लेटेस्ट वोटिंग ट्रेंडमध्ये कुणाच्या वोट्समध्ये कमी जास्त झाले हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. मित्रांनो, घराबाहेर होण्यासाठी सात लोक नॉमिनेटेड आहेत. aarya jadhav, ghanshaym darode, arbaz patel, abhijeet sawant, D P Dada, nikki tamboli आणि suraj chavan. तर हे सात लोक घराबाहेर होण्यासाठी नॉमिनेटेड आहेत. तर आता वोटिंग ट्रेंडमध्ये सगळ्यात शेवटी म्हणजे सात नंबरवरती आहेत ghanshaym darode, ज्यांना या ठिकाणी सगळ्यात कमी वोट्स आहेत आणि पुढचा नंबर यांचाच आहे घराबाहेर होण्यासाठीचा. त्याच्यानंतर मित्रांनो नंबर सहावरती आहेत arbaz patel. मित्रांनो, अरबाज पटेलला कालपासून वोटिंग खूपच कमी होत आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला ह्याचं कारण देखील माहीत असेल की अरबाज पटेलला लोक एवढं काही पसंत करत नाहीयेत. त्याच्यानंतर नंबर पाचवरती आहेत aarya jadhav. मित्रांनो, aarya jadhav कालपासून त्या ठिकाणी नंबर पाचवरती आलेले आहेत आणि त्यांच्या वोट्समध्ये वाढ झालेली आहे आणि त्याचं कारण कुठे ना कुठे तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे की आर्या जाधवला मिळणारा सपोर्ट व aarya jadhav ज्या प्रकारे आजकाल गेममध्ये उभरून येत आहे ते लोकांना आता पसंत पडत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नंबर चारवरती आहेत nikki tamboli. मित्रांनो, निकी आणि आर्यामध्ये खूपच कमी डिफरन्स आहे. आर्याला त्या ठिकाणी सहा टक्के वोट असले तर निकीला सात टक्के वोट आहेत, म्हणजे एक टक्क्याचा त्या ठिकाणी फरक निकी आणि आर्यामध्ये आहे. आर्या आणि निकीचा नंबर कधीही स्वॅप होताना आपल्याला दिसू शकतो. तर निकी चार नंबरवरती आहे. निकीला देखील त्या ठिकाणी लोक वोट करत आहेत, परंतु त्या मानाने निकीला वोटिंग कमी होत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नंबर तीन वरती आहेत abhijeet sawant. सुरांचा बादशाह abhijeet sawant याला भरभरून प्रतिसाद मिळतोय आणि त्याचं कारण त्याचा घरातील गेम प्ले, घरातील वावर हा अभिजित सावंतच्या फॅन्सला खूपच आवडत आहे. त्याच्यानंतर नंबर दोन वरती आहेत डी पी दादा म्हणजेच dhananjay pawar. पूर्ण कोल्हापूर, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण गावाकडील लोक dhananjay pawar यांना भरभरून सपोर्ट करत आहेत, कारण त्यांचं घरातील आपुलकीचं बोलणं असेल, इतर गोष्टींमधील त्यांचा स्टँड असेल, हा लोकांना खूपच आवडत आहे. आणि नंबर एक वरती आहेत suraj chavan. मित्रांनो, सूरज चव्हाणबद्दल सांगाल तेवढं कमी आहे, कारण suraj chavan जेव्हा जेव्हा नॉमिनेट झालेत तेव्हा तेव्हा त्यांनी प्रेक्षकांची मनच जिंकलेली आहेत आणि त्याच कारणामुळे suraj chavan आहेत वोटिंग ट्रेंडमध्ये नंबर एक वरती. तर मित्रांनो, हीच होती लेटेस्ट वोटिंग ट्रेंड. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या सदस्याला भरभरून वोट करत आहात कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.